अक्षर छेदिला शिर निमेषार्धे.
हो, त्याच्यामुळे राम आणि लक्ष्मण त्या शरबंधनामध्ये सावधान आहेत. राक्षस जर समोर आले तर राक्षसाचं शिर छेदल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचं वरदान त्या बाणाला आहे.
ऐसिया शिव वरदान भेद कदा सन्मुख नय रावण, इंद्रजित स्वयं आपण राक्षस गण येती.
म्हणून करता रावण सुद्धा प्रभू रामचंद्राच्या समोर येत नाही, इंद्रजितही रामाच्या समोर येत नाही. समोर जर आले तर रावण बी वाचत नाही आणि इंद्रजितही वाचत नाही, असं त्या बाणाचं वरदान आहे. आणि त्या बाणामुळं राम आणि लक्ष्मण निचेष्टित पडलेले आहेत.
सप्त प्रहर झाल्या पाठी सुटती शरबंधाच्या गाठी, दोघे उठती कडकडाटी, राम जगजठी अनिवार्य.
अ सात प्रहर, एक ईळ आणि अर्धी रात्र मार पाऊन रात्र. सप्त प्रहर म्हणजे एक वीळ आणि पाऊन रात्र, एक ईळ आणि पाऊन रात्र. इतका वेळ जर गेला राम आणि लक्ष्मण निश्चित उठतील. हा त्रिजटाचा शब्द सीतेला आहे महाराज. सीता म्हणलेली तू चिंता करू नको, घाबरू नको. सप्तप्रहारामध्ये दोन दिवसामध्ये निश्चित असणारे राम आणि लक्ष्मण उठतील, अशा प्रकारे त्रिजटा सीतेला बोलू लागलेली आहे.
आणि काय गुह्य गोष्टी गरुड येईल श्रीराम भेटी, शर सर्प पळती उठा उठी, दोघे जगजठी निर्मुक्त.
अनेक एक गोष्ट आहे त्या ठिकाणी त्रिजटा सांगू लागलेली.
वाचक महाराज.
तिथे एक गोष्ट आहे, आता या ठिकाणी गरुड येणार या आणि गरुड आल्यानंतर जे काय प्रभू रामचंद्राला सापाचं वेष्टन जे आहे का, आणि ते गरुडाला बघितल्याबरोबर आपोआप ते साप निघून पळून जातील, अशा प्रकारे त्रिजटा त्या ठिकाणी सीतेला सांगू लागलेली आहे.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की, पवन स्रोत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. असत्य नावरे माझे वदन पूर्वी विटाळले नाही जाण, पुढे न बोले असत्य वचन, सत्य भाषण हे माझे.
सत्य भाषेन हे माझे. त्रिजटा त्या ठिकाणी म्हणू लागलेली आहे, माझं खोट बोलण्यासाठी तोंड विटाळलेलंच नाही. त्रिजटेचे शब्द सदा सर्वदा खरेच महाराज. अ खोट बोलून खोट बोलून खोट बोलून सगळं तोंड विटाळून झालं महाराज, खरं एकही शब्द बोलत नाही.
वय किती झाली ते?
त्रिजटा सांगू लागलेली आहे, माझं खोटं बोलण्यामध्ये तोंड विटाळलेलंच नाही, सदा सर्वदा मी खरं बोलते आणि या तोंडातून शब्द निघालेले एकही खोटा होणार नाही. त्याच्यासाठी माणसानं खोटं बोलू नये महाराज. होय, तोंडातला निघालेला शब्द खोटाच होत नाही, खोटं नाही बोललं की सदा सर्वदा खरंच बोलावं लागतं. त्रिजटा म्हणते, मी आतापर्यंत एकही शब्द खोटा बोललेले नाही आणि माझा शब्द बोलल्याला खोटा होणार नाही. तुझ्या रामाला कसल्याच प्रकारची भीती नाही, तुझा राम मरणार नाही, अशा प्रकारे सांगते.
तेवीस तेवीस
सीता सतीच्या संगती त्रिजटासी ज्ञानस्फूर्ती, दृष्टी देखिल्या रघुपती विज्ञान स्थिती ठसावे.
तेवीस राहिले.
अ सीतेच्या संगतीमध्ये त्रिजटेला ज्ञान झालं महाराज. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. सीतेच्या संगतीमध्ये त्रिजटा राहिली आणि त्रिजटेला ज्ञान झालं. अहो देव भावाने एक आकळतो महाराज आणि ज्ञानाने एक देव दिसतो. भाव बळे आकळे येरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. देव भावाने एक आकळतो महाराज आणि देव ज्ञानाने कळतो. सीतेच्या संगतीमध्ये त्रिजटा राहिली, ज्ञानानं सीतेला त्रिजटेला देव कळाला आणि भावानं आकळला. अशा प्रकारे देव कसा आहे त्या ठिकाणी प्रभुरामचंद्राविषयी त्रिजटेनं पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे.
आणि का प्रत्यक्ष दृष्टांत विधवा स्पर्श विधानपतीचा हे तव घडले नाही येथ, तो सौभाग्यवती श्रीरामे.
तू सौभाग्यवती श्रीरामे, प्रभुरामचंद्रामुळे तुला सौभाग्य आलेलं आहे.
वाचक आमचे मार्गदर्शक तुकाराम मायकर,
आणि विशेष एक इथं महाराज, आतापर्यंत बरं का
त्यांना त्यांची जोड माझ्या संग राहू दे. त्यांची त्या जोड आले ना.
वाचक
वाचक पांडुरंग महाराज तांबडे पेटी, सूचक हरिभक्तपरायण रामानुजाचार्य मारुती महाराज सांगळे शिरूरघाट.
असले माझ्या वाटीत टाकली ना.
हे वटीतून खाली निघते,
आमची लय वाटी मोठी, लंगडे खुळे आधळे.
वटीतून खाली पडते.
विमान होते पतित तू सौभाग्यवंत स्वस्त रघुनाथ शरबंदी.
असो, श्री गणेशाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला स्मरून, भगवान बाबा माऊली दादा, हनुमंतराय आणि आपले मुंडे दादा आणि संपूर्ण वाचक सूचक माता भगिनी आणि संपूर्ण रामभक्त प्रेमी मंडळ, या ठिकाणी त्रिजटा सीतेचा संवाद चाललेला आहे. अगोदर सीतेला सांगितलं होतं, तुझा राम तुमचे लक्ष्मण गेले. खरी काय माहिती आहे ही माहिती त्रिजटेनं सीतामातेला दिलेली आहे. घाबरू नका, तुमच्या रामाच्या केसालाही धक्का नाही. रामराया शरबंधनामध्ये मूर्छित आहेत. हा संपूर्ण जो काही वृत्तांत आहे रणांगणामधला, त्रिजटेनं आपले जे काही सेवक आहेत यांच्या मार्फत मिळालेली माहिती सीतामातेला दिली.
ज्यासी स्वभावे विमान प्रतापा तो त्रैलोक्य होये समर्थ. ते विमान देत लंकानाथा तू सौभाग्यवंत भाग्याची.
आणि हे सगळं जे आहे ना त्रिजटा सांगू लागलेली आहे. जी काही विमान आहे, विमान हे पुष्पक विमान हे कुबेराचं हिरावून घेतलंय आणि त्याच्यात जे भाग्यवान आहेत यांनाच बसायला मिळतंय, कुणाला बी नाही. आणि तेच सौभाग्य सीतामाते तुम्हाला लाभणार आहे. पण कधी या चंडाळ राजा रावणाला मारल्यानंतर तुम्हाला याच्यात बसून अयोध्येला जायचंय.